नामा मने देवा चला तया ठाया, नामा मने देवा चला तया ठाया,
नामा मने देवा चला तया ठाया, नामा मने देवा चला तया ठाया.
विश्रांती घ्यावया कळपावरे, विश्रांती घ्यावया कळपावरे, विश्रांती घ्यावया कळपावरे, विश्रांती घ्यावया कळपावरे. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध मेळा, ओ चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
नारायणं नमस्कृत्यं
नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमचलं सर्वे साक्ष्यभूतं भावातीतं
त्रिगुणरहितं
सद्गुरुं तन्नमामि.
शुक्लां ब्रह्म
विचारसारपरमां माद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं भयता जाड्यान्धकारात् पाहस्ते स्फाटिकमालिकां पद्मासने संस्थितां वन्दितां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदामा शारदा.
ओम नमः
पार्वती पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त दत्त.
निरंजन जनार्दन स्वामी महाराज की
सद्गुरु की जय.
बजरंग बली
बली की जय,
नाथ महाराज की जय.
सर्वाईश्वर
भगवान की जय.
संकटमोचन हनुमान महामृत्युंजय भगवान गंगा मैया नर्मदा मैया
हनुमान की जय. भगवान की जय. मैया की जय. मैया की जय.
गौरी शंकर भगवान सत्यनारायण भगवान
भगवान की जय. भगवान की जय.
शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या भगवान गौरी शंकर महादेवाच्या कृपेने भगवान श्री गौरी शंकर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन आणि भगवान श्री सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त चाललेल्या भव्य दिव्य जप अनुष्ठान सोहळ्यातील आपण सर्व त्यामध्ये सहभागी झालात. मग अनुष्ठानार्थी सर्व स्वयंसेवक, सर्व सेवाधारी मंडळी, वयोवृद्ध, ज्येष्ठ वरिष्ठ पदाधिकारी, माता भगिनी, बंधू भगिनी, बालगोपाल बालकन्यांना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. जय भगवान श्री महेश गिरिजी महाराज, श्री राघव गिरिजी महाराज आणि भे भगवंताला ओम नमो नारायण आहे. भजनी मंडळामध्ये ईश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि हरिभक्तपरायण मंडळीला जय हरी जय जनार्दन. प्रक्षेपण करणारी मंडळी आहे, नंदुभाऊ आहे, मुळे अण्णा आहे, मंगेश आहे, सर्व मंडळींना वंदन आहे. विशेष जे काही आता दानशूर मंडळी आहे, ज्यांनी आपल्याला पंक्तीचं योगदान दिलं, शक्य झालं तर पूर्ण पंक्तीचं दिलं, कोणी अर्ध्या पंक्तीचं दिलं, त्या सर्वांना त्रिवार वंदन आहे, धन्यवाद आहे. अन्न फलार शुद्धी मंत्रातील आपण प्रत्येक मंत्राचं महत्त्व पाहत आहोत. त्यापैकी एक मंत्र असा आहे, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्ता पचाम्यन्नम चतुर्विधम. तीन प्रकारचा अग्नी आहे. आपण ज्याच्यावर स्वयंपाक करतो तो एक अग्नी आहे, त्याला ग्राह्यपथ अग्नी म्हणतात. पोटामध्ये जो अग्नी आहे त्याला वैश्वानर अग्नी म्हणतात. आणि तिसरा जो अग्नी आहे तो क्रोधाग्नी आहे, तो सगळ्याजवळच आहे, पण विशेष म्हणजे भगवान शंकराच्या तिसऱ्या नेत्रात आहे, म्हणून भगवान शंकराला दक्षिणाग्नी म्हटलेलं आहे.
हा क्रोधाग्नीनं हा मस्तिष्कमध्येच आहे, डोक्यातच विचार येतात अगोदर वाईट, शिव्या द्यायचे, मारामारी करायचे, आणि मग माणसं मारामारी करतात, काही घाण कर्म करतात. म्हणून तो अग्नी सुद्धा आहे. पोटातला अग्नी फार महत्वाचा आहे देव. आपण कडू, आंबट, गोड, तिखट, कच्चं पक्का सगळं खातो, पोटातला अग्नी ते पचवतो. चीनमध्ये असं एक नदीचं खोरं आहे, जसं आता तुमचं तापी नदीचं खोरं आहे, आमच्या नाशिकला गोदावरीचं खोरं आहे, तिकडं तापीचं खोरं आहे. तसं एक खोरं आहे, त्या खोऱ्यातील लोकांची आता जनगणना झाली, बहुतेक नव्वद पर्यंतच, नव्वद पंच्याण्णव पर्यंत वयाची सरासरी आली तिथलची. आपल्याकडची फार कमी आहे, साठ पासष्टच्या आतच आहे त्यांची तेवढ्या. मग त्या लोकांनी संशोधन केलं, हे लोक काय खाता, मग त्या ठिकाणी जाऊन संशोधन केलं तर ते लोक विशिष्ट प्रकारचं गवत आहे. जसं आपण गहू पेरलं खात आहे, मिरवणुकीला गहू टाकले, त्याच्यातून ते वर आलं. आपण दसऱ्याच्या नवना नवरात्रात करतो, गहू टाकतो आणि ते उगतात. आमच्या कोकणामध्ये आणि मक्का टाकतात, मग ती पिवळी पिवळी दिसते. अशा प्रकारचं गवत खातात ते, दुसरं काही खात नाही. आहार आहे त्यांचा, प्रत्येक भागाचा आहार वेगवेगळा आहे. म्हणून ते हो पोटात लागणे ते सर्व पचवतो, त्याच्यातला पाचक रस तयार करतो. आपण चार प्रकारचं अन्न दररोज खातो. काही अन्न चावून खा लागतं, काही प्यावं लागतं, फळाचा रस म्हणा, दूध म्हणा, चहा म्हणा. काही पदार्थ आपण चोखून खातो, आंबा, मोसंबी वगैरे. काही पदार्थ आपण चटणीसारखं लावून खातो, लोणचं वगैरे. असे चार प्रकारचं अन्न अर्जुना प्राणापानाच्या गतीने मी पचवतो. म्हणून प्राणवायू जायला मध्ये जागा राहिली पाहिजे. म्हणून किती जरी चांगलं आवडीचा पदार्थ असला तरी थोडीशी कमी खाल्लं पाहिजे. इथं नाही, घरी. इथं माहिती आहे ह्या विषय नाही, इथं किती जरी खाल्लं तुम्ही तर ते ताबडतोब पचतं. काही अन्न पचायला जड असतं, विशेषतः स्निग्ध पदार्थ, दुधापासून बनलेले पदार्थ स्थिर राहतात पोटामध्ये, पचायला वेळ लागतो. मांस पचायला तर फार वेळ लागतो महाराज. आणि म्हणून देह पोटातला वैश्वानर अग्नी नेहमी प्रदीप्त राहील. तो जर विझला ना, सकाळी घरास घरासमोर गर्दीच राहते, गेले ते दिल का दौरा पडण्याशी किंवा हार्ट अटॅक, ते प्रेशर येतं हृदयावर. अपान वायूला जायला जागा राहत नाही आणि तो अपान वायू मग हृदयाला ठोके मारतो. खरं वास्तविक प्राणवायू जेवढा महत्वाचा आहे ते हो, तेवढा अपान वायू सुद्धा महत्वाचा आहे. अपान वायूतूनच आपला जन्म आहे.
पहा तुम्ही डॉक्टर सांगतात की आई तुम्ही कोणता थोडं, ताई तुम्ही कोणता, म्हणजे कोंथल्यानंतर तो अपान वायू एकत्र येतो आणि मग त्याचं बळ मिळतं. तुम्ही आता हे टुर्नामेंट चालू आहेत, स्पर्धा चालू आहेत, वेट उचलतात बघा, साठ किलो, सत्तर किलो, शंभर किलो. ते वेट उचलताना त्या अगोदर श्वास घेतात आणि मग ते वेटला उचलतात. ती शक्ती जी आहे प्राणवायूची अपानवायूमध्ये ज्यावेळेस परिवर्तन होतं त्यावेळेस ती शक्ती येते. म्हणून मल जो बाहेर पडतो तो अपानवायूमुळेच पडतो. म्हणून पैलवान लोकांना काय म्हणतात, मल्ल, त्याचं बळ येते. आणि म्हणून द्या हो, अपानवायूतूनच आपला जन्म आहे. पूर्वी आता आता तर लोक ते त्रास सहन करत नाही माय बहिणी, मग सिजरिंग करतात. आमच्याकडे पण मुहूर्त मागतात सिजरिंग करायचं. खरं वास्तविक ते योग्य नाही, पण आता विलाज नाही त्याला, विज्ञान योग्य आहे. सांगतात डॉक्टर की आई कोणता, त्या अपान वायूच्या साहाय्यानंच आपण बाहेर येतो. प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम, पाच प्रकारचा देह आहे आपला, पंचमहाभूते, पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय. आता थोडं अवघड आहे तरी परंतु सांगितलं पाहिजे, काही लोक अभ्यासू बसलेले आहेत. आणि म्हणून त्या हो प्राण अपान वायूची गती स्थिर राहील, योग्य राहील तेवढंच खाल्लं पाहिजे. जास्त खाल्लं, एक आमच्या माझा मित्र होते एक हरी हरिभक्तपरायण माणिक महाराज, इकडे कुठे विदर्भामध्ये कुठं कारले म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी हरिनाम सप्ताहाला गेले, तिथे यज्ञ होता. असं आपलं उद्यापासून यज्ञ सुरू होणार आहे. तिथे गेल्यानंतर ते पंचवीस तीस ब्राह्मण, ते महात्मा आपले महेशगिरी बाबासारखे होते. ब्राह्मणाला इच्छ भोजन द्या, काय लागन ते द्या. भरपूर असं योगदान आलेलं होतं. ब्राह्मणानं सांगितलं आम्हाला आज पुरणाची पोळीचं जेवण पाहिजे, पण आम्ही अशी पुरणाची पोळी खाणार नाही, शुद्ध गाईचं तूप वाटीमध्ये बुडून खाऊ. का बाबा, पंचवीस तीस ब्राह्मणाला सगळ्याला इच्छा भोजन दिलं, पुरणाची पोळी जेवण दाबून झालं. तसं पुरणाची पोळीचं जेवण जड आहे. आणि संध्याकाळी काय खायचं गुरु म्हणजे आता बासुंदी पुरी खायची. ते आहे अजून ते महाराज, मला त्यांनीच या मार्गाला लावलं, हरिपाठ वगैरे सकाळी सकाळी. नैष्ठिक ब्रह्मचारी पस्तीस वर्ष राहिले. रस्त्यानं चालताना लोक असे पाहिजे त्यांच्याकडे असं शरीर. दररोज एक तांबेभर लिंबाचा रस प्यायचे, लिंबाच्या पाण्याचा रस प्यायचे तांबभर, आणि फक्त दूध, असं अनुष्ठान केलेलं महात्माचं. आणि एका साधारण साधू महात्मा करून दीक्षा घेतलेली होती. पण महाराज अभ्यासाने एवढा मोठा झाला की नामदेव कीर्तनाची त्यांना पेटी म्हणा, तबला म्हणा, टाळ म्हणा, वीणा म्हणा, सगळं आपापच शिकले, कुठं शिकायला गेले नाही. आणि म्हणून त्या त्या ब्राह्मणाने सांगितलं बासुंदी पुरीचं जेवण द्या. आता बासुंदी का, आता काही ब्राह्मण थोडेसे बुद्धीने कमी असतात, मग दुसरे ब्राह्मण त्याची चेष्टा करतात. जेवण झाल्यानंतर अहो गुरु थोडे कमी होते चाराने त्यांचे बिचारे, काही नुसते मदतीला लागतात यज्ञामध्ये, सगळ्याला थोडी मंत्र येतात. गुरु असं करा, मी तुम्हाला पाच रुपये देतो, एक वाटी बासुंदी प्या. त्या पाच रुपयाच्या आशेने त्याने एक वाटी बासुंदी पिली. दुसरा एक म्हणतो गुरु अंकुश महाराज सारखं होते, गुरु आणखीन एक वाटी प्या, मी तुम्हाला दहा रुपये देतो. आता ते डोक्यात कमी तर असल्यामुळे त्यांनी दुसरी वाटी पिली. तिसरं म्हणलं गुरु मी प तुम्हाला पंधरा रुपये देतो, आणखीन वाट. तीन वाट्या जेवण पूर्ण झाल्यानंतर बासुंदी सोपं आहे की ते, ती फार पचायला कठीण आहे. तिसरी वाटी पिल्यानंतर आता नका आग्रह, कोण आहे गुरु येते, गेले झोपायला. कुठं झोप येते, इथपर्यंत भरलं ते, जायला जागाच नाही, हवा जायला, खालून पण निघाला आणि वरून पण हवा जायला जागा नाही. आता काय करायचं? आणि त्यांना विडी प्यायची सवय होती, विडी प्यायला लागली. आता विडीचा आणि त्याचा काही संबंध नाही करत. टॉयलेटमध्ये जातात लोक तरी विडी पितात. मी एखाद्याला विचार, काय तिथे काय बरं विडी वाटतं? नाही म्हणे बाबा त्याच्याशिवाय होतच नाही. आता त्याचा आणि याचा काय संबंध आहे? हवा जायलाच मध्ये जागा नाही, तुमचं धूर जायला मध्ये जागा नाही, तर ते काय करेल ते? ते विडी प्यायला लागले उशीला टेकून असं. ब्राह्मण लोक हसत होते. ती विडी पेटत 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 बोटापर्यंत आली, विडी हिजली आणि गुरु पण हिजले. ब्रह्म हत्या झाले महाराज. सांगायचं तात्पर्य काय की युक्त हार्व्यारस्य युक्त रष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नाबोध. काय गोड सांगितलं बाबा प्रभूने, जनार्दनांनी किती प्रेम करून सांगितलं बाबा जीवन जगायचं सांगती art of living it is Gita. जीवनाचं रहस्य समजून घ्यायचं असेल तर गीता रहस्य वाचा, जरूर गीता वाचा, अर्थसह वाचा. मराठीत आहे, चौदा भाषेमध्ये आहे, संपूर्ण जगाला त्याची किंमत कळली. आता राष्ट्रीय ग्रंथ म्हणून तो जाहीर झाला. आणि म्हणून बाबा प्रमाणात खायला फार महत्व आहे. आपण किती कच्चं पक्क खातो. आता तुम्ही कुंभमेळ्याला आले असेल, याच्यात कोणी गुरुबंधू कोणी शेठ आलेले आहेत, गुरुजी आलेले आहेत, उकरडे साहेब आले आहेत. एक साधू महात्मा आला, बोले हम फलारी. काय फलारी फलार बाबाजीचे पहिला पाच पाचवा कुंभमेळा आहे आपला. पहिला कुंभमेळा तर मा भंडार घरावरच होतो. प्रत्येक साधूला कोणी हातानं करून खाणारे साधू त्यावेळेस पुष्कळ होते. प्रत्येकाला शिदा यावं लागायचं, जिरे, मीठ, हळद, तेल, तूप, पीठ सगळं सगळं बांधून द्यावं लागायचं. ती जितकी मूर्ती म्हणजे मूर्ती म्हणजे किती जण आहे तुम्ही, आपण म्हणतोय ते म्हणतो किती मूर्ती, दस मूर्ती, पंधरा मूर्ती, काय असेल ते, तेवढं शिदा द्यायचं काम आपल्याकडे सेवा होती ती. मला सांगायचं तुम्ही ते कुंभमेळा पाहायला जाऊ नका, एखाद्या साधूला आवडलं तर जाईन घेऊन. शिक्षण करत होतो आणि कधी जाऊनच दिलं नाही कुंभमेळा पाहायला. आता महाराज ते आमच्याकडे ते महाराज आले, म्हणलं फलाहार ते खा फलाहार. मग सफरचंद दिले दोन तीन, आम्ही काही पेरू दिले दोन तीन, म्हणे आवरीत ना देव, चार पाच सफरचंद, चार पाच पेरू. आता समोर असं कारले जे होते, कारले पडलेले होते, भोपळे पडलेले होते आणि मिरच्या होत्या. आता इथं खाली जसं मिरच्या आहे हे आहे, बोले हो करेला देव, दोन तीन कर नाही और चार पाच करेला देव, पाच सहा करेला. हो क्या आहे कद्दू, म्हणजे आपल्या भोपळ्याला कद्दू म्हणतात. आम्ही त्यांना भोपळा दिले एक, नाही और दो देव, तीन चार भोपळे, सात आठ दहा कारले, पाच सात सफरचंद, पाच सात पेरू आणि एवढ्या खाली सगळ्या लवंगी मिरच्या आलेल्या आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडतं म्हणून म्हणलं चांगले, आमच्याकडे फिके लोक खातात, आम्ही तर फारच फेकं खातो, पण ती लवंगी मिरची त्यांना पाठवली आणि तिकडं पण लवंगी मिरची होती. लवंगी मिरची पाकिस्तानमध्ये जास्त खपते आणि एवढी मोठी मिरची दिली. जे खायला सुरुवात केली महाराज, सगळं खाऊन टाकलं. तू सफरचंद खाताना काही तोंडाची किंवा चेहऱ्यावर भाव नाही, मिरची काचा काचा चावली तरी काही भाव नाही, काकडी खाल्ली तरी भाव नाही, भोपळा खा काही नाही, सगळं खाऊन टाकलं. बरं एवढा सात आठ लिटरचा पाण्याचा डबा होता, घडा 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 पिऊन टाक. माणूस साधारण हो, शेठ सारखं नव्हता, गुरुजी सारखा, थोडंसं मोठा गुरुजी सारखं. काय म्हणलं कमालच झाले बाबा. तर स्वयंसेवक होते असे अंकुश महाराज सारखे, म्हणून याच्यावर ध्यान ठेवा, रात्रीचं भोंगा हा लवकर होणार आहे याचा. काही नाही महाराज, ते जवळ शालिग्रामचं भक्त होतं, परम वैष्णव होता, तेवढं खाऊन टाकलं, पाणी पिलं, जे झोपला पहाटे चारलाच उठला, परत लघवी सारखा हे करून म्हणलं महाराज जी ऐसे इतना कैसा खाते? बोले बचपन से ऐसी आदत है. गरिबी होती म्हणे, मग मला खायला काही मिळत नव्हतं, तर मी गवत खायचो लहानपणापासून, मला ही खायची सवय. आता तसं तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार केला राघवगिरी महाराज, महेशगिरी महाराज, जर अतिभक्षी कोण आहे?
आशस्थान
विश्वामित्रा सीतकणो ध्रुवासा भृंगिरा कश्यपो वामदेव अत्रि वसिष्ठ नारदा त्या
अगस्त्य अगस्त्य
अगस्ती महामुनी सगळ्यात अतिभक्षी आहे आणि कुंभमेळ्याच्या निमित्तानं कोणत्या रूपात कोण येईल सांगता येत नाही महाराज. माझी अनंत अत्यंतिक श्रद्धा आहे की ते दुसऱ्या दिवशी कोणी नव्हते, ते अगस्ती महाराज असले पाहिजे. एवढं कुठं खातात, आमटी वाढायला लागला. आता ते साधू आहे महाराज, ते साधूचं काय, ते साधू महाराज आहे, त्यांचं काय, आपल्याला आपल्याला नाही तसं करता येणार. व आमटी वाढायला लागा. आणखीन एक अनुभव असा आहे की कुंभमेळा चालू होता, एक महात्मा आला दिगंबर, फक्त लंगोटी लावलेली, सगळ्या अंगाला भस्म लावलेलं, जनार्दन स्वामी होते. त्याशी बसले, डोलीमध्ये बसले, तो महात्मा आला, त्यांचं दर्शन घेतलं, ओम नमो नारायण केलं, सांगितलं की महाराजजी भोजन पान आहे का? हो हो पाव बसवलं महाराज. आता पत्रवाळीवर महाराज मसाला भात आणि मालपोह्याची पंगत होती. तुमच्याकडं मालपोहे आहे की नाही माहिती, मैद्याचे करतात ते, तळतात आणि गुळा गुळाचे गुळ टाकून ते मालपोहे साधू लोकांना फार आवडतात, शुद्ध तुपात. त्यावेळेस स्वस्तही होती. ते दोन तीन मालपोहे, वरण भात, मसाला भात ते सर्व ठेवलं. म्हणे और एक पत्तरवाली लगाव, आणखीन एक पत्तरवाली लावलं, त्याच्यावर बी तेवढं दिलं. बोले और इतना देव. आता ते सर्व पाठीभर अन्न झालं महाराज. बाबाजी पाहतच होत्यास, जे त्यांना त्या असं आपलं आम्ही रुद्राक्ष घालतो ते लोक तुळशीचं मळ असे मोठमोठे मणी घालतात. त्यांनी त्या मण्याला पाणी लावलं, काय मंत्र म्हणायचे ते, मग परम वैष्णव राम भक्त होता बिचारा, जटाजूट धारी होता. पाणी फिरवलं, त्याला पाणी लावलं त्या तुळशीच्या मनाला, जे खायला सुरुवात केली महाराज, तीन पंक्ती उठून गेल्या तरी तो खातच होता. बाबाजी कमाल झाली बा, आता एवढं कसं काय खाल्लं यानं. बोले महाराजी सीताराम. थोडं जेवण झालं, पोट भरलं थोडं, आणखीन थोडं अर्ध पोट भरलं, सीताराम, आणि पूर्ण पोट भरलं आणि तेवढं खाऊन टाकलं, मग नंतर घेतलं नाही. सीताराम तुम्ही नाही अजून थांब, वाढायचंय अजून. जे बाबाजीने त्यांना नमस्कार केला, काय कमाल आहे बाबा, किती खाल्लं यानं. बोले महाराज कहाँ से आए? हे घडलेलं एक अक्षरही खोटं नाही. बोले महाराज जी हम हिमालय से निकले थे, चार दिन हो गए, भोजन रास्ते में भोजन नहीं मिला, अब स्नान हो गया है, भोजन हो गया है, चार दिन में पहुंच जाएंगे हिमालय में. आठ दिन का भोजन खाऊन टाकलं, चार दिन से भूखा था और चार दिन जाने के लिए लगेंगे. आठ दिवसाचं खाऊ शकतो का आपण?
हम्म? अरे एका टायमाचं नाही खाऊ शकत. हे साधूचं घटित काम आहे महाराज. म्हणून वैश्वानर अग्नी असतो प्रत्येकाच्या पोटामध्ये, जेवढा आहार असतो तेवढा त्याचा वैश्वानर अग्नी प्रदीप्त असतो. त्याप्रमाणे ते असतात, त्यांची साधना असते. म्हणून अशा गोष्टी का सांगितलं तुम्हाला की बाबा हो, कुंभमेळ्याच्या निमित्तानं आम्ही सर्वांकडून धान्य म्हणा, तांदूळ म्हणा, काय म्हणा, तुम्हाला सर्वांना तर अशा महात्माच्या मुखामध्ये जर गेलं, असा एखादा महात्मा जेवला तर नाथबाबा लिहितात की एक हजार पुण्य, एक हजार पात्र साधू भोजनाचं पुण्य आहे. म्हणून आम्ही आता माझा चौथा कुंभमेळा आहे हा. आदिवासी भागामध्ये, तुमच्या भागामध्ये आणखी आणखी गोरगरिबाच्याकडे जाऊन आता जीव थकला, प्रत्येकाच्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. मग आपले स्वयंसेवक जातात, प्रत्येकडून आणा, नाहीतर पंक्ती देणार पुष्कळ आहे. म्हणून तसं नाही, जनार्दन स्वामीला ते आवडत नव्हतं, सर्वसामान्यकडून आलं पाहिजे, त्यांना कुठं पुण्य मिळणार आहे. म्हणून द्या हो, आम्ही अन्नदानाच्या निमित्तानं एक तर गोसेवेसाठी मागतो, एक तर साधूच्या कुंभमेळ्यासाठी मागतो. स्वतःसाठी कधी काही मागायचं काही कारणच नाही, पण या दोघांसाठी मात्र आम्ही भिक्षापात्र घेतो हातात. म्हणून द्या हो, हे पुण्य तुमच्या पदरात पडावं असं एखादा महात्मा जेवून गेला तर हजार पात्राचं पुण्य तुमच्या लेकरा बाळाला कामाला येईल, तुमच्या सुख समाधानाला संसाराला कामं येईल. म्हणून आम्ही हे धान्याची फेरी म्हणा, गोशाळेसाठी चारा म्हणा, हे मागतो. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्.
प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्.
अहं कर्तुरं
अहं कर्तुरां यज्ञा स्वदाह मोक्षदं मन्त्रमामे महमाग्निरौतं ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन ब्रह्मकर्म समाधिना
मन्त्राहं वाच्य ब्रह्मार्पणं गन्तव्य यज्ञशिष्टाशिना सन्त मुच्यते
मुच्यन्ते सर्वकिल्बिषे यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना.
यान्ति प्रसादे प्रसन्नता
प्रसादे प्रसादे सुदुःखानि अनिर्शोपजायते. प्रसन्न चेतसो याशो बुद्धि पर्यतिष्ठते.
प्रसन्नचेतसो याशो बुद्धि अंजनी गर्भसंभूतां
अंजनी कुमारं ब्रह्मचारिणं दुष्टदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं.
विनाशाय
शिवार्पण कृष्णार्पण तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु.
ओम नमः पार्वती पते.
हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लक्ष्मीरंजन सद्गुरु जनार्दन.